प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
स्वारातीम विद्यापीठात आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात SRTMU Nanded येथे आज आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. मनोहर चासकर यांनी योगाचे मानसिक व शारीरिक आरोग्यासाठी असलेले महत्त्व स्पष्ट करत उपस्थितांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. यावेळी प्राध्यापक रुद्रावती चव्हाण यांनीही योगाभ्यासाचे महत्त्व सांगितले आणि विद्यार्थ्यांना नियमित योगाची सवय लावण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला प्रभारी कुलसचिव डॉ. एम. के. पाटील, मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉ. हुशारसिंग साबळे, प्रभारी वित्त व लेखाधिकारी डॉ. भालचंद्र पराग, अधिष्ठाता डॉ. चंद्रकांत बाविस्कर, डॉ. पराग खडके, डॉ. डी. एम. नेटके, डॉ. वैजयंता पाटील, अभियंता तानाजी हुस्सेकर तसेच विद्यापीठ संकुलातील सर्व संचालक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम क्रीडा विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी क्रीडा संचालक डॉ. भास्कर माने, विद्यार्थी कल्याण संचालक डॉ. सूर्यप्रकाश जाधव, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉ. मल्लिकार्जुन करजगी तसेच श्री संजयसिंह ठाकूर, श्री राम किरकन, श्री शिवाजी हंबर्डे, श्री संभा कांबळे, श्री बालाजी शिंदे आणि श्री रतनसिंह पुजारी यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन डॉ. सूर्यप्रकाश जाधव यांनी केले, तर क्रीडा संचालक डॉ. भास्कर माने यांनी उपस्थितांचे आभार मानत योग दिनाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व सहकाऱ्यांचे अभिनंदन केले.
विद्यार्थी, प्राध्यापक, खरं तर दोन अतिशय वयोवृद्ध ग्रामस्थ आपल्यामध्ये आहेत आणि त्यांनीही योगा केला. या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी हा जो इंटरनॅशनल योगा डे सुरू केला आणि त्या निमित्ताने प्रत्येकाच्या शरीराची काळजी घ्यायची असेल तर प्रत्येकाने
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.